नमस्कार, आई अन्नपूर्णा रेसिपीत आपले स्वागत आहे. अगोदर आपण बेसन पिठापासून खमंग जाळीदार ढोकळा कसे बनवायचा हे आपण बघितले आहे. आज आपण हरभरा डाळ व रेशनचा तांदूळ वापरून खमंग जाळीदार ढोकळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा ढोकळा खूप सोप्या पद्धतीने बनवता येतो व नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. डाळ तांदळाचा ढोकळा बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी जुना रेशनचा तांदूळ घेतला आहे. तसेच तांदळाच्या निम्मे एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे. एका पातेल्यामध्ये तांदूळ व हरभरा डाळ टाकून स्वच्छ पाण्याने दोन वेळेस धुवून घेणार आहे. आता त्यात एक तांब्याभर पाणी टाकून रात्रभर म्हणजेच नऊ ते दहा तास भिजत ठेवणार आहे. तुम्ही बघू शकतात, रात्रभर नऊ ते दहा तास हे डाळ तांदूळ छान भिजलेले आहे. आता हे भिजलेले डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदम बारीक असे वाटून घेणार आहे. संपूर्ण डाळ तांदूळ वाटण्याकरिता थोडे थोडे करून एक वाटी दही घालणार आहोत. ज्या वाटीने हरभरा डाळ घेतली आहे त्याच वाटीने समप्रमाणात दही घ्यावे. मी इथे दोन वाटी तांदूळ व एक वाटी हरभरा डाळ जास्त प्रमाणात घेतल्याने दोन टप्प्यात पाणी न घालता दही टाकून वाटून घेणार आहे. ढोकळ्यासाठी लागणारे बॅटर अगदी बारीक असे वाटून घेतले आहे. अशाच पद्धतीने थोडे थोडे दही वापरून डाळ तांदूळ बारीक वाटून ढोकळ्याचे बॅटर बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात, वाटलेल्या बॅटरची कन्सिस्टन्सी अशीच असावी. आता वाटलेल्या पिठाच्या भांड्यावर झाकण ठेवून नऊ तास हे पीठ उबदार जागेवर ठेवून देऊ. ढोकळा बनवण्यापूर्वी या पिठात दोन हिरवी मिरची, पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी न टाकता बारीक वाटून घेणार आहोत.
जवळपास नऊ तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पिठावर हलकेसे बबल आलेले आहे, म्हणजेच पीठ छान फर्मेंट झालेले आहे. मिरची, लसूण व आल्याचे वाटण पिठात टाकून घेऊ. नंतर चवीनुसार मीठ, पाव टीस्पून हिंग, एक टेबलस्पून पिठी साखर, अर्ध्या लिंबाचा रस, एक टेबलस्पून कच्चे तेल. आता यात हळद न वापरता चिमूटभर फ्रूट कलर घातला आहे. हे सर्व जिन्नस चमच्याने पिठामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊ. तीन चार मिनिटे हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊ. ज्या ट्रेमध्ये आपण ढोकळा करणार आहे त्या ट्रेला तेल लावून ग्रीसिंग करून घेणार आहे. आता या पिठामध्ये एक इनोचे पॅकेट टाकून त्यावर थोडे पाणी टाकू, जेणेकरून इनो ॲक्टिवेट होईल. इनो टाकल्यावर फक्त दोन मिनिटे हे पीठ मिक्स करून घेऊ. इनो व दही वापरल्याने ढोकळ्याचे पीठ छान फर्मेंट होतं व आपला ढोकळा छान जाळीदार व मऊसूत होतो. ढोकळ्याचे बॅटर ग्रीसिंग केलेल्या ट्रेमध्ये टाकूया. मी इथे कढईमध्ये एक तांब्या पाणी छान गरम करून घेतले आहे. पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये ट्रे ठेवून ढोकळा मध्यम आचेवर पंधरा मिनिटे वाफवून घेऊ. मी इथे पंधरा मिनिटे ढोकळा वाफवून थंड करून घेतला आहे. सुरीला पीठ चिटकत नाही म्हणजे ढोकळा छान वाफलेला आहे. हा ढोकळा एका ताटात काढून घेऊ. तुम्ही बघू शकता ढोकळ्याला छान जाळी पडलेली आहे. आता सुरीने हा ढोकळा चौकोनी आकारात कट करून घेऊ. ढोकळ्यावर टाकण्याकरिता फोडणी तयार करूया. फोडणी तयार करण्याकरता पॅनमध्ये मी इथे दोन चमचे तेल गरम करून घेतले आहे. या तेलात एक टीस्पून मोहरी, दोन हिरवी मिरचीचे तुकडे, कढीपत्ता, हिंग, दोन चमचे पाणी टाकून मिक्स करून घेऊ. आता ह्या फोडणीत एक चमचा साखर टाकून विरघळेपर्यंत मिक्स करून घेऊ. ही तयार फोडणी थोडी कोमट झाल्यावर ढोकळ्यावर सर्व बाजूनी टाकूया. आता ढोकळ्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया.
आपला मऊसूद व जाळीदार खमंग असा डाळ तांदळाचा ढोकळा तयार आहे. तुम्ही बघू शकता ढोकळ्याला छान जाळी पडलेली आहे. हा डाळ तांदळाचा ढोकळा पुदिन्याच्या हिरव्या चटणीसोबत खायला छान लागतो. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा डाळ तांदळाचा ढोकळा नक्की करून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला Like, शेअर व Subscribe करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये कळवा.